Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील रोशन शिक्षण संकुलच्या उर्दू विभागामध्ये विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे प्रबोधन करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, पर्यावरण संवर्धन, संगणक शिक्षण, व्यसनमुक्ती आणि बंधुप्रेम यासारख्या मूल्यांची जपणूक व्हावी यासाठी नुकतेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना सामाजिक जबाबदारी आणि नैतिक मूल्यांचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. पर्यावरण संवर्धनासाठी माझे रोप माझी जबाबदारी या अभियानांतर्गत वृक्षारोपण आणि संवर्धनाचे कार्यक्रम उत्साहात पार पडले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना निसर्ग संरक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. संगणक शिक्षणाला चालना देण्यासाठी शाळेत तंत्रज्ञानावर आधारित कार्यशाळा आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना डिजिटल साक्षरतेचे धडे देण्यात आले. व्यसनमुक्तीच्या जागरूकतेसाठी विशेष मार्गदर्शन आणि प्रबोधन सत्राचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये व्यसनाच्या दुष्परिणामाबाबत माहिती देण्यात आली आणि निरोगी जीवनशैलीचा अवलंब करण्याचे आवाहन करण्यात आले. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया कशा प्रकारे असते याची प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये संगणक हाताळणी आणि संगणकाची बेसिक माहिती वालचंद कॉलेजमधील I T विभागात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमार्फत दोन दिवसांची संगणक साक्षरता कार्यशाळा घेण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये बंधुप्रेम निर्माण व्हावे, बहीण भाऊ यांचे प्रेम स्नेहभाव रुजावा म्हणून रक्षाबंधन उत्सवाचे औचित्य साधून राखी बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत बनवलेल्या राख्या भारतीय जवानांना पाठविण्यात आल्या. तेथील जवानांना राख्या मिळाल्यानंतर त्यांनी पाठवलेला धन्यवादाचा व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला.
मैं एक सैनिक हूँ, देश की सेवा ही मेरा धर्म है. इस कठिन ड्यूटी के बीच जब मुझे रोशन शिक्षण संकुल सोलापुर के नन्हे बच्चों की तरफ से राखी मिली, सच कहूँ मेरा दिल भर आया. ये राखियाँ सिर्फ धागे नहीं है, ये तो विश्वास की डोर है. मुझ पर आपके भरोसे का प्रतीक है. आपने मुझे अपना भाई माना, इससे बड़ा मेरे लिए कोई सम्मान नहीं है.
या कार्यशाळेत बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. महाराष्ट्र शासनाच्या आदेशाने एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी दोनशे पाच लहान मोठे रोपांचे वृक्षारोपण केले. सलाम फाउंडेशन मुंबई आणि महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत तंबाखू मुक्त अभियानामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आणि परिसरातील नागरिकांनी तंबाखू मुक्तीची शपथ घेतली. वरील सर्व उपक्रम घेण्यासाठी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ ए के बांगी मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.